सिस्टर ॲग्नेस, आमच्या शाळेच्या वतीने आज या ठिकाणी जी पत्रकार परिषद आयोजित केली गेली, ते आमचं म्हणणं मांडण्याकरिता. स्काउट रॅलीमुळे कोणत्याही <clears throat> धर्माच्या भावना दुखावण्याचा उद्देश नव्हता. तसे मुलांनी आणि पालकांनी सदर पत्रकार परिषदेत मनोगत व्यक्त केले. तरी कोणाच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर व्यवस्थापनाच्या व संपूर्ण शाळेच्या वतीने आम्ही दिलगिरी व्यक्त करतो व माफी मागतो.
हम ये मीटिंग बुलाया, सिर्फ हम बच्चे लोग का व्यूज़ और पेरेंट्स लोग का व्यूज़ हमको देना पड़ेगा. हम क्या किया स्कूल में, ऐसा is a part of activity था हमारा, बच्चे लोग को बेस्ट एजुकेशन देने का और इन्फॉर्मेशन देने का सिर्फ सब रिलीजन के लिए, इसलिए हम लोग ये एक्टिविटी कंडक्ट किया. तो हम लोग बहुत धन्यवाद है सब लोग को सब कोऑपरेशन के लिए.
लेकिन जो कुछ लोग उसका विरोध करते हैं, उनको क्या कहेंगे?
हमारे इंटेंशन बच्चे का ये नॉलेज देने का, इंफॉर्मेशन देने का, वो उनका मन में हमको क्या है रिलीजियस का हार्मनी, क्या है वो यूनिटी, कैसा दूसरा रिलीजन का रिस्पेक्ट करने का, वो उनको सिखाना करना का इतना है हम किया.
ये है कि जो भी स्काउट गाइड का आपका जो ट्रिप हुआ, इसमें सब पेरेंट्स की इसमें परमिशन थी और स्टूडेंट्स की भी.
हम लोग सब पेरेंट्स का रिटर्न परमिशन हम लोग लिया. फिर रिटर्न परमिशन में लिए हम लोग क्लियरली मेंशन किया कौन सा कौन सा जगह में उन लोग जा रही है.
इसमें ये सारी बातें उनको पता थी, उनका कोई ऑब्जेक्शन नहीं था?
उन लोग का कुछ ऑब्जेक्शन नहीं था. उन लोग उनका हाथ में दोनों का फादर मदर का सिग्नेचर दिया, रिटर्न उनका हाथ में लिख के दिया.
सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. ॲक्च्युली काय आहे की या स्कूलमध्ये मी स्वतः एक स्टुडंट आहे. माझी आई, माझी मावशी, माझी बहिणी पण शिकलेले आहेत. तर 150 वर्षाची या स्कूलची स्थापना होऊन झालेली आहेत, 150 वर्ष. आणि या स्कूलमध्ये मी तरी आतापर्यंत असं नाही पाहिलेलं आहे की कुठे गेल्यावरती कोणाच्या मनावरती काही परिणाम झालेला आहे. आणि उलट हे एक बघितलेलं आहे मी मुद्दा की स्कूलचे जे स्टुडंट्स आहेत, त्या स्टुडंट्सने इतक्या इंटरनॅशनल लेवलवरती एज्युकेशन घेऊन इंटरनॅशनल लेवलवरती आज ते काम करत आहे. म्हणजे स्कूलने किती मेहनत घेतली असेल मुलांना शिकवण्यासाठी, घडवण्यासाठी. आणि जसं तुमचा प्रश्न आहे की जे 2 दिवसापासून चालू आहे हे प्रकरण, तर मला नाही वाटत त्याच्यावरती काही आपण ऑब्जेक्शन घेतल्यासारखं आहे, कारण की ही स्कूलचे सिस्टम आहे. स्कूलमध्ये जे शिकवण्यात आलेलं आहे ते स्टुडंट्सला पण फॉलो केलं पाहिजे. परवानगी जर त्यांच्या आईवडिलांनी दिलेली होती, पॅरेंट्सने दिली होती, तर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन उचलण्यासारखं काहीच नाही आहे.
आपण झालेल्या उपक्रमासंदर्भात आपण समाधानी आहात का?
बिलकुल समाधानी आहे आणि मी तर हे म्हणते की शाळेने असे उपक्रम वारंवार घेतले पाहिजे आणि विद्यार्थ्यांना त्यांच्याबद्दल नॉलेज मिळालं पाहिजे.